काय काय आहे बरं?
अजून एक काढा.
सांडगं?
ही नाही. ही करा. खाली. जंपर शिवता शिवता आली, नवऱ्याला माप करायला जमत नाही.
काय सांगावं भाऊ बहिणी, दहावी झाली नवऱ्याची, पण नवऱ्याला माप जमाना.
नवऱ्याची दहावी झाली भाऊ बहिणीनं, काहीच जमत नाही नवऱ्याला. एवढं ही जमत फक्त ही ही.
काय हा मग त्याच्यातच पर्यंत राहायचं आपलं. शेंगदाणा चटणी नाही ना?
बघ, कार्ट आहे का त्यात? कार्ट आहे का त्यात?
शेंगदाणा चटणी आहे का?
ती कॅरी बॅग कुठं ठेवली आहे?
काही
काय काय आहे त्याच्यात नीट सांगा तर मला ऑर्डर.
ऑर्डर होय.
हा
ही आतपाव आतपाव आहे, कारळाची चटणी आणि जवस चटणी, मसाला अर्धा किलो आणि सांडगा अर्धा किलो. होय बाबा, काय अवघड ते.
ती बरणी घ्या आपल्याला त्या टाका घ्या. घ्या होती.
चला भावानं बहिणीनं पटापट ऑर्डर करा पटापट. काय ही बायको आहे ना, ही दाजीच्या घरी सुद्धा अजिबात बसत नाही. काय हुकलं चुकलं तर काय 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 म्हणतात ना, ती लाखाचे 12,000 व्हायची. त्याच्यामुळं बायको माझ्या बरोबर कणभर 20 वर्ष टाके ना. काय सांगायचं राव बाबा, वजन वजन करा तर नाही नाही म्हणले मी येणार आहे वजन करायला.
नाही जमत काय तर काय
बर म्हणलं बाबा चालतंय, काय अडचण नाही म्हणलं.
जमतच नाही काय तर काय सांगावं.
काय
निस्ती नावाला शाळा झाली बघा दहावी, दुसरं तर काय नाही.
हा चालते चल.
नावाला दहावी केली या आणि इंग्लिश शिवाय जमत नाही.
हा, मग एवढा हुशार आहे आपण तर काय. किती बसतोय का काही मिरची ज्यादा बसते काय ना.
पुस्तक आहे ना, फुटती चटणी. काय सांडा खाली सांडा.
ही तिखट लय बेकार
डबल डबल मागच्या वेळेस काय झालं, कायांच्या पिशव्याच फुटल्या. बघू डबल डबल पिशव्या टाकाव्या लागतील. द्या इकडं. करता का पॅकिंग ती?
करतो ना.
करा मग. मला आहे ना झंपर शिवायच्यात, लग्नाचं झंपर द्यायचं ते.
आता काय झालंय?
करा काय काय कुणाच्या ऑर्डर ह्याची ती पॅकिंग करा आणि फटाफट भावा बहिणीनं ऑर्डर टाका. नंबर दिलेला 9822208582. आता थोडं राहिलंय, परत करावं लागल आपल्याला शेंगदाणा चटणी. ही एका ताईची पावशेर शेंगदाणा चटणी आणि सांडगा अर्धा किलो. पण मला बोलवून घ्या पॅकिंग हे करायच्या टायमाला.
बर बर जा ती शिव शिव जम्पर शिव तिकडे जा.
कुणाचं रॉंग फिंग गेलं तर कुठाला व्हायचं. हो, ती तर करणारच आहे मी.
काय उग मोकारच
ध्यानाने काम करायचं असतं, बाहेर जायचंय दुसरे.
नाही काम करायचं असते लागली मला सांगायला.
हलगर्जीपणा करून जमत नाही.
हम्म.
नवरदेवा नवरदेवा घरातलं काम नाही ती.
बर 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 चालतंय, काय नाही अडचण आहे बाबा, काही नाही अडचण.
घरातली काम असल्याविषयी वेगळा असतो नवरदेवा. कळलं का नवरदेवा?
हम्म.
घरातलं काम असल्याविषयी वेगळा असतो, हुकलं चुकलं तरी. पण ते लांब लांब जायच्यात ऑर्डरी. आणि जरा पॅकिंग व्यवस्थित करा, डबल पिशवी टाका. मागच्या वेळेस पोरींनी पॅकिंग केली तर फुटल्या पॅकिंग. बाबा येतो नाही कामवाला, कामवाला बाबा येतोय का देऊ दुसऱ्याला काम?
हा बघ फोन लाव म्हणा, देऊ का दुसऱ्याला काम? होय बाबा.
हा मग काहीतरी करायला आणा काय ना थोडा काय.
इकडून बघा, वाट बघत बसायची नाही, फटाफट आपलं उरकून घ्यायचे काम. इथं मसाला हिन करायचा पडलाय माझा.
तर याला काय माहिती का बाबा, बरं डबल पिशवी टाकली बरं का. काय होतं आता कुरिअरवाले काय आहे माहिती का, आता एकामेकाच्या याच्यावर सगळं बोजा टाकीत असते, त्याच्यामुळे जसा दाब पडल्यानंतर फुटत असेल, ह्योच विषय आहे बरं का. पण तरी बी आपण कसं आहे लय पॅकिंग जबरदस्त करतो. आता याला डबल कॅरी बॅग टाकली बघा. म्हणजे कसं आहे बाबा,
सांडग्याने काय होतंय, सांडग्या पिशव्या, सांडगं पिशव्या फोडतोय.
हा सांडगं पिशव्या फोडतंय मला वाटतं, असं वाटतंय.
त्याला कोण आहे तर सांडग्याला.
चेक करून बघू एकदा काय नेमकं ते. पॅकिंग व्यवस्थित झालेली आहे, दिसतंय का बाबा? पॅकिंग व्यवस्थित आहे. अरे बारकाने दिसतंय. तर चला भावानं बहिण पटापट ऑर्डर करा बरं का. आता तुम्हाला तर माहिती आहे आपलं बा शेडचं काम चालल्यामुळं आहे ना जरा सध्याच्याला इकडे दुर्लक्ष आहे. पण आता ज्या ऑर्डरी आल्यात ते आता आपल्याला पूर्ण करून आपल्याला पाठवायला पाहिजेच ना. पण चला आज आता काय काल नाही लक्ष देता आलं आपल्याला, काल चाललं होतं दाजीचं काम, त्याच्यात आता काल भरपूर काम होते, पण सगळी काम आहे ना रद्द केली काल. जरा बायको ठिकाणावर नव्हते, डोकं ठिकाणावर नव्हतं बायकोचं काल, त्याच्यामुळे दाजी बी जरा लांब लांबच राहिला काल. नको बाबा म्हणलं, म्हणलं काय उगं मोकार दाजीचाच बघा व्हायचा म्हणलं. तर आता ही काय डबल पॅकिंग केलेली आहे. आता ह्याला बी आपण डबल कॅरी बॅग टाकणार बरं का, काय नको अडचण.
तर बघू झाली का? झाली, ओके झाली, काय नाही अडचण भावांनो बहिणींनो. आता डंका टाकल्या भावांनो बहिणींनो, आपल्याला कसं आहे तालुक्याला जायची गरज नाही आपल्याला मसाला कुटायला, आपलं हिथंच. पण आता कसं आहे ती होता करता त्याला टाइम लागणार आहे जरा, तोपर्यंत आपलं चाललंच. आता काय आहे मग त्याला नाही इलाज आहे. एकदम भारी पॅकिंग. ओके, काहीच अडचण नाही आता. तर पटापट ऑर्डरी करा ऑर्डरी आणि मसाल्याची चव घ्या भावांनो बहिणींनो, एकदम भारी मसाला. नंबर तर आपण प्रत्येक वेळेस आपण सांगतच असतोय, 9822208582 आणि दुसरा नंबर 7366602746. तर कोणाला ज्याला मसाला लागन, मसाला ज्यांना मसाल्याची ऑर्डर करायची त्यांनी नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि फोन लावायची बी गरज नाही, डायरेक्ट आपलं व्हॉट्सअपला आहे ना ऑर्डर टाका डायरेक्ट. तुम्हाला काय मागवायचं तिथं सांगा, तुम्हाला प्राईस बी तिथं त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल.
काय होतं अचानक आता समजा मी काय तुमची पूनम ताई सारखी कामात असले, कुठं काय फोन उचलायला जमलं नाही तर डायरेक्ट आपला व्हॉट्सअप नंबर येतो, दोन्ही नंबरला बी कॉन्टॅक्ट करायचा. तर पटापट ऑर्डर करा आणि मसाल्याचा आनंद घ्या, स्वाद घ्या. कात्रीने गाव जरा हे. काय तिकडं पिलूचं चाललंय. आता बायकोला काय झालंय माहिती का भावानं बहिण, ब्लाऊज आल्यात शिवाय लग्न, आज लग्न आहे लग्न. त्या दिवशी आपल्याला भाऊ बहीण आलते भेटायला बघा इथं फॅन लोक आलते आपल्याला भेटायला. मग आता त्यांनी पत्रिका देऊन गेल्यात आपल्याला आणि पत्रिका देऊन गेले म्हणला तर मग आता लग्नाला बी जाणं काम आहे ना राव भावानं बहिणी. हा तर ही काय मग आता तालुक्याला जाता जाता आहे ना ही आपलं ऑर्डरी आहे ना डिलिव्हरी करायच्या आणि तसंच आपलं पुढं लग्नाला डळायचं. आता लग्नाचं का असेल बरं का टायमिंग 1, 12:30 1 असेल. मग त्याच्यामुळे ही काय लवकरच पॅकिंग चाललेली आहे आपली पटापट. म्हणलं आपलं कसं आहे उरकून आपलं लग्नाला जायचंय आज. दाजी आहे आज बुंदी हो. आता बुंदी काय म्हणजे पहिल्यासारखं नाही बरं का बुंदी करीत, आता बर्फी गुलाबजामुन बाकीचं काय काय आयटम करतात. पण चला कसं असतं भावानं पण आपल्याला एक मानपान दिला आपण बी एक नवरा नवरीला शुभ आशीर्वाद द्यायला जायचं. काय म्हणायचंय तुम्हाला? कारण आपल्या इथं येऊन घरी येऊन आपल्याला पत्रिका दिलेली, मग आपल्याला तर जाणं कामच आहे ना भावानं बहिणू. मग आता दाजी आहे ना ही सगळं उरकल्यानंतर पॅकिंग फिकिंग केल्यानंतर दाजी जाणार लग्नाला. लग्नाला तर दुपारी व्हिडिओ भावानं बहिणू येईनच तुम्हाला. आता काय आपल्याला तिथं कसं आहे पण आता तिथं माणसं सगळे आपल्या बिन ओळखीची आहेत, ज्यांनी आपल्याला बोलवले आपल्याला तेवढेच फक्त ओळखीचे आहेत. तर जमला तर मी व्हिडिओ बनवणार आहे, नाही तर नाही. खरं सांगायची परिस्थिती. तुम्ही परत म्हणता दाजी गेला लग्नाला आणि लग्नातला एखादा व्हिडिओ काढा, तिथं जमत नाही लग्नाचा व्हिडिओ काढाय, माहिती का?
ओके, तर चला भावानं बघ काय आहे आता ही पॅकिंग करायचंय, अजून लय उरकायचं पडलंय बरं का दाजीला. आता बायको तर काय ब्लाऊज शिवायला लागलेली आहे, दाजीला एकट्याला सगळे हे करावं लागणार आहे. याला डबल पिशवी टाकतो, याला डबल काय होईन, अडचण नाही यायची. तर चला मग भावानं बहिण, बाय बाय सगळ्यांना, नक्कीच भेटू दुपारच्या व्हिडिओमध्ये. वेळ मिळाला दाजीला तर नक्कीच व्हिडिओ टाकीन बरं का तिकडं. नाही जमलं तर मग आता काय भावानं बहिणी, हा आता त्याच्यात बघू आज आखा दिवसच तिकडे जाणार आहे का काय. आता बा तिला तुमच्या पूनम ताईला आहे ना मागून बोलवतो तालुक्याला, म्हणजे काय होईल आपलं सामान फिमान बी येईल ना तिकडं. आता मला तिकडं लागणार टाइम होणार आहे तिकडे, दुपार होईल मला वाटतं तिकडे जा, म्हणजे येता करता तालुक्याला. काष्टीला जायचंय, काष्टीला. काष्टी नाही आता तुम्हाला माहिती आहे आमच्या इथून बरंच लांब आहे जरा. ती बी लाईट गेली काय नेमकी, लाईट गेली का पॅकिंग करायला. चला मग बाय बाय सगळ्यांना.